Make sure Gandhi is dead या पुस्तकाच्या अनावर सोहळ्याला आपण आत्ता उपस्थित आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नातू आपल्यासोबत आत्ता उपस्थित आहेत. तर सर, हा खूप मोठा मुद्दा तुम्ही उचलला आहे. जसं की आपण मगाशी बोललो की हा एक दुसरा नरेटिव्ह आहे जो तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय लोकांना, त्याबद्दल काय सांगाल?
हा नॅरेटिव्ह नाही आहे, मी दावाही कुठला करत नाही. माझ्याकडे एव्हिडन्स आहे, फॉरेन्सिक एव्हिडन्स आहे की गांधी हत्येतले, आणि हा नवीन पुरावा कुठलाही नाही, मी रेकॉर्डवरचेच पुरावे वापरतो आहे. त्यात क कर्नल तनेजा यांनी जो रिपोर्ट दिला आहे त्याचं मी फॉरेन्सिक ॲनालिसिस केल्यानंतर असं लक्षात आलं की नथुराम गोडसेंचं पिस्तूल नऊ एम एमचं, तर या जखमा entry wound four point two M M, exit wound six point five M M, म्हणजे इतक्या छोट्या आहेत की या कुठल्या तरी छोट्या कॅलिबरच्या शस्त्रांनी झालेल्या आहेत. त्याचे अँगल आपण बघितले तर दोन जखमा तर विरुद्ध, दोन गोळ्या विरुद्ध दिशेने झाडण्यात आल्या आहेत आणि त्या ज्यांचा अँगल बघितला तर त्या वरच्या अँगलनी झाडण्यात आल्या आहेत. म्हणजे नथुराम गोडसेंनी नाही तर दोन वेगवेगळ्या लोकांनी या गोळ्या झाडलेल्या आहेत, दोन किंवा दोनपेक्षा अधिक. पण तिसरी गोळी कुठल्या दिशेने आली त्यांनी जोपर्यंत त्याचं ती बाहेर आली नसल्यामुळे त्याचं काही त्याच्यावर रिमार्क नाही आहे. तर हे इतकं स्पष्ट आहे, त्याच्यामुळे हा नॅरेटिव्ह नाही आहे, हे एक सत्यकथन आहे आणि याचा केवळ फायदा घेण्यात आला. नथुराम गोडसेंनी पिस्तूल काढलं, गोळ्या झाडल्या, त्यांना अटेम्प्ट ऑफ मर्डरबद्दल शिक्षा व्हायला पाहिजे होती, ती झाली असती, पण फाशी नसती झाली. तर त्यांना फाशी देऊन, घाईघाईने फाशी देऊन हे प्रकरण सगळं दाबण्यात आलं आणि त्याच्यानंतर हिंदुत्ववादी शक्तींना पूर्णपणे संपवण्यात आलं. त्याच्यानंतर क किंवा दोन हजार चौदाला पहिल्यांदा, म्हणजे जी बावन्नला एकोणीसशे बावन्नला हिंदुत्ववादी सरकारची शक्यता होती ती शक्यता दोन हजार चौदापर्यंत गेली. नेहरू, काँग्रेस, नेहरूंचं जे खानदान आहे ते तोपर्यंत सत्तेवर राहिलं. ह्याच्यात ब्रिटनचा अपरिमित फायदा झाला. जर दुसरं सरकार आलं असतं तर त्यांनी राष्ट्रीय हिताच्या दृष्टीनेच अमेरिकेबरोबर करार केले असते, स्वस्त सामुग्री, चांगल्या दर्जाची सामुग्री विकत घेतली असती, पण त्यांनी ब्रिटनकडनं त्यांचं जुनाट टेक्नॉलॉजी आणि महाग सामुग्री ते खरेदी करत राहिले. त्यामुळे ब्रिटनचं आर्थिक साम्राज्य जे ढासळत आलं होतं ते जिवंत राहिलं अनेक वर्ष.
सर, भारताच्या इतिहासातील सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीच्या मृत्यूची सारवासारव होणे आणि त्याचा तपास आत्तापर्यंत त्याचा तपास न लागणे याच्याबद्दल काय सांगाल?
ती सारवासारव म्हणजे हे हेतुपुरस्पर झालं आहे, पंचनामे खोटे होत नाहीत जाणीवपूर्वक केल्याशिवाय. कारण गांधींसारख्या अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीच्या जेव्हा गोष्टीबद्दल पंचनामे होतात, त्या पिस्तूल रिकव्हरी म्हणा, बुलेट रिकव्हरी म्हणा किंवा सामान वगैरे सगळं, त्यांच्या मृत्यूचा अहवाल म्हणा, तर हे काळजीपूर्वक केलं जातं. पण मुद्दाम ज्या पद्धतीने हे करण्यात आलं त्यावरून हे हेतू पुरस्पर केलं हे सिद्ध होतं. आणि हे सिद्ध करण्याचा हेतू त्यांचा हाच होता की नथुराम गोडसेंनीच गोळ्या मारल्या, ह्याचा फायदा घ्यावा. nathuram godse हे पूर्वी संघाचे स्वयंसेवक होते, त्याच्यानंतर हिंदू सभेचे कार्यकर्ते होते. याचा फायदा घेऊन त्यांनी या दोन संघटनांना पूर्णपणे म्हणजे अनेक वर्ष त्याच्यात मागे हिंदू सभा तर संपली, त्यानंतर हिंदू सभा पुन्हा आलीच नाही.
पण संघालाही अनेक वर्ष दाबून टाकण्यात आलेलं आहे.
सर, पुस्तक प्रकाशनाला देखील तुमच्यावर दबाव टाकण्यात आला किंवा त्याच्यात सुद्धा तुम्हाला अनेक अडचणी आल्या. तर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नातूला जर आज भारतात पुस्तक प्रकाशनाला अडचण येते तर हा ही कुठली एक ताकद म्हणायची किंवा ही कुठली एक विचारधारा म्हणायची जी आडवी येते किंवा या विचारांना दाबण्याचा प्रयत्न केला जातोय?
आणि दबावाखाली प्रकाशकांनी नकार दिला असं मी म्हणतोय. दबाव हा मानसिक दबाव असतो. काँग्रेसनी त्याच्यानंतर काय अत्याचार केलेत, एका विशिष्ट जातीच्या माणसांना, ब्राह्मण जातीच्याच माणसांचं हत्याकांड झालं आहे, ब्राह्मण जेनोसाईड त्याच्यानंतर झालेलं आहे. त्याच्यामुळे कोणीही याच्यात ही धोका पत्करणं मला कठीण वाटतं आहे आणि याच्यात मला सरकारला किंवा कुठल्याही पक्षाचं पाठबळ मला घ्यायचं नव्हतं, कारण याला राजकीय रंग येऊ नये अशी माझी इच्छा आहे. हा केवळ न्यायिक प्रक्रियेचा गैरवापर करून दोन माणसांची हत्या करण्यात आली, त्यांना गुंतवण्यात आलं, या ह्याचा हा विषय आहे. एका एक पक्ष संपवण्यात आला हा विषय तो आहे, देशाचं नुकसान झालं हा विषय, हा राजकीय विषय नाही. म्हणून मी कुठल्याही राजकीय पक्ष किंवा सरकारला याच्यात अंतर्भूत केलं नाही.
तुम्ही हे स्टेटमेंट क्लिअर करताय की नथुराम गोडसेंनी गांधींना मारलं नाही, त्यांचं फक्त नावावर या सगळ्या गोष्टी खपवण्यात आल्या.
nathuram godse गांधींना मारायला गेले, दोनदा गेले होते, त्यांनी गोळ्या झाडल्या, हे मी अजिबात नाकारत नाही. पण नथुराम गोडसेंच्या गोळ्यांनी गांधी मेले नाहीत. अन्य दोन किंवा अधिक व्यक्तींनी केलेल्या गोळीबारात, अत्यंत छोट्या कॅलिबरच्या शस्त्रांनी केलेल्या गोळीबारात गांधींचा मृत्यू झाला आहे, हे मी ठामपणे सांगतो.
धन्यवाद सर. तर हे होते रणजित सावरकर, जे क्लिअर स्टेटमेंट देत आहेत की नथुराम गोडसेच्या गोळ्यांनी, नथुराम गोडसेच्या बुलेट्सनी गांधी मेलेले नाहीत, हे षडयंत्र आहे नथुराम गोडसेच्या विरोधात. तर कॅमेरामॅन चंदनसोबत मी प्रियांका लाटी, Sudarshan न्यूज, महाराष्ट्र सदन.